जे ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते आमच्या विरोधात बोलते, ज्यांचा ओबीसी आरक्षणाचा काही संबंध नाही ते आमच्या विरोधात बोलते, ज्यांचा वेगळा प्रवर्ग आहे ज्यांना धक्काच लागत नाही एनटी व्हीजेएनटीला ते आमच्या विरोधात बोलते. म्हणजे हे विनाकारण मराठ्यांचं भांडण विकत घ्यायचं काम आहे, विनाकारण मराठ्यांच्या मागे लागण्याचं काम आहे. तुम्हाला धक्का लागला तुमच्या तिकडे मागा ना, हाय ते आमच्या कशाला इकडे हे करता, आम्ही तुम्हाला बोलतच नाही. मग आता बोलत नसून बळच बोलायचं म्हणल्यावर तुम्हाला तरी तुमची किंमत कळायला पाहिजे राव. जे आपण एनटी व्हीजेएनटी मध्ये आहे, मराठ्यांच्या आरक्षणामुळे त्यांना काही होतच नाही. छगन भुजबळांना आम्ही बघू, ओबीसीचं मागतो आम्ही ते बघू. छगन भुजबळची बाजू घ्यायचं तुम्हाला सांगितलं कोणी? विनाकारण विनाकारणच ना. आता तुमच्या मागण्याचं तुम्ही बघा, ज्याचा आम्ही बोलतच नाही ते आमच्याशी भांडायले विनाकारण. बरं तुमची किंमत तरी तुम्हाला कळायला पाहिजे राव, हे आपली किंमत आहे, ते आपल्याला बोलतच नाही तर आपण बळच बोलतो. आता सामान्य धनगर बांधवाला हे कळतं, यायला उगाच उगाच भांडण विकत घ्यायले ते बिचारे इकडून मराठी काहीच बोलणार त्यांना, तरी हे बळच बोलत आहे त्यांना. तुम्ही मनाने समजून घेतलं पाहिजे की ते आपल्याला विरोधक मानत नाहीत मराठी, आपण बळच त्यांना घाण घाण बोलतो. आम्ही बोलतो छगन भुजबळ उत्तर देते हे, म्हणजे किती वेळ पण आहे. अरे तुम्ही प्रतिष्ठित आहे, तुम्हाला प्रतिष्ठा आहे, तुम्हाला आम्ही बोलतच नाही आणि तुम्ही बळच बोलता. आमच्या छगन भुजबळ बोलतो, तो छगन भुजबळचा तो काय संबंध आहे? तो आरक्षण कोणचं, आम्ही मागतो कोणचं, आमचा विषय काय आहे? तुम्ही विनाकारणच मराठ्याला भांडायला निघालात. हे धनगर बांधवाला कळायला लागला आता. हा ठीक आहे, आम्ही जर त्यांना उत्तर दिली असते तर म्हणता आला असतो, धनगर बांधव म्हणला असता आमच्या माणसाला बोलायला लागले, माघारी उत्तर द्यायला लागले म्हणून ते बोलत असतील. आज दहा महिने झाला आम्ही त्यांचं नाव सुद्धा घेणार तरी ते नेते आम्हाला बोलतायत. त्यांच्या धनगर बांधवाला वाटतं हे विनाकारण भांडण आहे काय? मग त्यांचंही त्यांना कळायला पाहिजे की त्याला आपल्याला हे नाही बोलत, नाही बोलायचं आपण सुद्धा विनाकारण, काय बोलायचं बोलत बोलत असं त्यांना थोडंफार तरी मनाला उलची वाईट वाटलं पाहिजे ना. आपण नाही म्हणत आपण एखाद्या माणसाला रुसलेल्या चार पाच वेळेस बोलतो, बोल बोल, ते बोलतच नाही, मग पाच वेळेस माणूस म्हणतो काय बोलायचं तर त्याला ते बोलतच नाही. तसं तुम्हाला उलची काय वाटा ना, आम्ही बोला ना तर जाऊन तिकडे कवर बोलायचं आपण.